विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
Vishwabhushan doctor Babasaheb Ambedkar स्मारक व ज्ञानकेंद्र समिती कल्याण पूर्वतर्फे बाबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. कल्याण पूर्व ड प्रभाग येथे उभारलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकातील पूर्णाकृती पुतळ्यासमोर विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व ज्ञानकेंद्र समिती कल्याण पूर्वतर्फे बाबासाहेबांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून बुद्धवंदना करण्यात आली.
Sādhu, sādhu, sādhu. Varagandhaṃ guṇūpetaṃ etaṃ kusumasaṅkhati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ vilāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. जीर्णस्मृतिजालिका उदारिका गतिका मार्गसाजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती.
अभिवादक लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, अध्यक्ष देवचंद आंबादे, कार्याध्यक्ष महेश गायकवाड, सचिव सुमेध हुमणे, उपाध्यक्ष सुबोध भारत, राजेंद्र नितनवरे, कोषाध्यक्ष भारत सोनावणे, उपकोषाध्यक्ष शेखर केदारेसह अनेक संख्येने नागरिक उपस्थित राहून बाबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आलं. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, ACP Kalyanji Ghete, Kolsewadi वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी पूर्वसंध्येला येऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. त्यासोबत कल्याण डोंबिवली महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, ड प्रभाग सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे यांनी देखील बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि आवर्जून उपस्थित राहिले आणि स्मारकाची पाहणी देखील केली. त्यावेळी समितीचे कार्याध्यक्ष महेश गायकवाड यांनी स्मारकाची व ज्ञानकेंद्राची शिल्लक कामे लवकरच मार्गी लागतील अशी चर्चा आपण पालिकेसोबत केली असल्याचं सांगितलं.
आज या ठिकाणी पारखणी केली आहे. या ठिकाणचं जे जे नियोजन करायचं आहे, ज्या ज्या त्रुटी आढळल्या आहेत त्या दूर करण्यात येईल आणि युद्ध पातळीवरती स्मारकाचं काम करून स्मारकाचं लवकरात लवकर उद्घाटन करण्यात येईल. या परिसरामध्ये स्वच्छता कशी राहील, या या ठिकाणी गार्ड कसे स्मारकासाठी कायमस्वरूपी उपस्थित राहतील, साफसफाई कर्मचारी असतील, या सगळ्या त्रुट्या या गायकवाड साहेबांनी या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात नियोजन याचा आराखडा या ठिकाणी रविवारी समितीच्या माध्यमातून दिला जाईल आणि त्या पुढील काम तशा पद्धतीने केलं जाईल. मी आज बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि समितीच्या वतीने जे या ठिकाणी अधिकारी आले त्यांचा धन्यवाद देतो.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.
बाबासाहेब नेपाळला गेले सपत्नीक. नेपाळला गेल्याच्या नंतर 8 दिवस ते, कारण जगामध्ये असा एक राष्ट्र आहे तर त्याच्यावर आजपर्यंत कोणीही राज्य चालविलं नाही, तो स्वतंत्र राज्य आहे. अमेरिकेला पण गुलाम होता, भारत देश तर गुलामच होता, पण नेपाळच असा देश आहे की गुलाम नव्हता, कारण तिथं भगवान गौतम बुद्धाचा जन्म झालेला होता. बाबासाहेब 20 तारखेपर्यंत नेपाळला थांबले. 21 तारखेला बाबासाहेब लुंबिनी येथे आले. कारण मनुष्य आपण बोलतो ना, जाता जाता आपण यात्रा करावा, आपलं जे काही आहे तीर्थस्थान ते तीर्थस्थान करावे, म्हणून बाबासाहेब 21 तारखेला लुंबिनी येथे आले. लुंबिनी ते एक दिवस थांबले, जिथे भगवान गौतम बुद्धांनी पहिली दीक्षा दिली ते, आणि आजूबाजूचा परिसर बघितला, अशोक स्तंभ वगैरे, मायामातेचा जे विहार वगैरे आहे ते बघितलं. आणि 22 तारखेला ते बुद्धगयाला आले. नेपाळवरून ते 22 नोव्हेंबरला ते बुद्धगयाला आले. त्यांचे एक बुद्धगयाला मित्र होते रंगराव नावाचे राज्यपाल, त्यांच्या घरी जेवण केलं. पुन्हा बुद्धगयाला आले आणि बुद्धगयाचा जेवढा परिसर आहे जिथं भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली वगैरे वगैरे जे आहेत, आता तुम्ही बुद्धगया अर्ध्या लोकांनी तरी बघितलं असेल असं मला वाटतं. आणि 22 तारखेला 23 तारखेला ते मग पुन्हा बनारस येथे गेले. बनारसला हिंदू कॉलेजला तिथे विद्यार्थ्याच्या समोर भाषण केलं की बुद्ध धर्म हा अथांग आहे, तुम्ही बुद्ध धर्माचा स्वीकार करा. आणि त्याच्यानंतर बनारसवरून पुन्हा ते आपला सारनाथला आले. सारनाथला तिथे 2 दिवस थांबले, 24 तारीख 25 तारखेला आणि 26 तारखेला ते कुशीनगर येथे गेले. कुशीनगर येथे भगवान गौतम बुद्धांचा महानिर्वाण झाला होता, ते बघितलं आणि 2 दिवस थांबून ते नंतर कुशीनगरवरून दिल्लीला आले. 1 डिसेंबरला दिल्लीला आले, आपल्या घरी आले आणि त्याच दिवशी राज्यसभेवर अटेंड केलं त्यांनी. राज्यसभेवर गेले आणि राज्यसभेवर जाऊन त्यांनी सगळ्यांना राज्यसभेवर गेले, तिथे त्यांना तिथे हजेरी लावली, पण त्यांची परिस्थिती काही बरोबर नव्हती म्हणून ते घरी आले. आणि दिल्लीला 1 तारखेला बुद्धांची प्रदर्शनी लागली होती, तर ते बुद्धांची प्रदर्शनी बघायला गेले 1 तारखेला, 1 डिसेंबरला. प्रदर्शनी बघितल्यानंतर बाहेर आले तर काही लोकांनी विचारलं की भैया भगवान गौतम बुद्धांचे असे वेगळे वेगळे चेहरे का? तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं की भगवान गौतम बुद्धाचा महानिर्वाण झाल्याच्या नंतर 600 वर्ष कुणीही त्यांचा फोटो किंवा मूर्ती बनवली नाही, म्हणून प्रत्येक देशाने आपापल्या परीने त्यांचे ते रूप बनवलेलं आहे. 2 तारखेला पुन्हा घरी आले. 2 तारखेला 3 डिसेंबरला पुन्हा राज्यसभेवर गेले. 3 तारखेला घरी आल्यामुळे त्यांची प्रकृती जरा बिकटच होती, त्यांना चालता पण येत नव्हतं, त्यांचं वजन खूप वाढलेलं होतं. तर त्यांचा जो बागकरी होता, बागेमध्ये काम करणारा, त्याची पत्नी ती म्हातारी होती, त्यांची परिस्थिती म्हणजे बिमार होते. तर बाबासाहेब माईसाहेबांना घेऊन त्यांना भेटायला गेले आणि ते बघतात ते रडायला लागले खूप. तर बाबा आमची परिस्थिती अशी आहे तशी आहे. तर बाबासाहेब म्हणाला की मनुष्य जन्माला येतो तो आज ना उद्या मरतो, माझी परिस्थिती नाही आहे, मी पण कधीतरी जाऊ शकेन, तुझी मी व्यवस्था करतो. आणि घरी आलो. 4 डिसेंबरला पुन्हा ते आपल्या लिखाणाला बसले आणि 5 डिसेंबरच्या रात्री 5 डिसेंबर उगवला तेव्हा त्यांना खूप असं अशक्तपणा वाटायला लागला. 5 तारखेला रत्तू त्यांचे जे होते त्यांना सांगितलं की बुद्धांनी धम्म घेऊन ये, कार्ल मार्क्सची पुस्तक 2-4 पुस्तकं ठेवल्या. रात्र झाली होती, 6, 7, 8 वाजले.
8 वाजता त्यांची प्रकृती बिघडली. नेहमीप्रमाणे माईसाहेब आंबेडकरनी त्यांना दुधाचा प्याला आणि गोड, त्यावेळेस शुगर असून सुद्धा त्यावेळेस काय तेवढं औषधी काय निघाल्या नव्हत्या, तर त्यांना दिलं. बाबासाहेबांनी तसंच ग्लास, पाण्याचा ग्लास, दुधाचा ग्लास तसंच ठेवलं आणि त्यांनी स्वतः बनवलेली HMT तर्फे एक त्यांनी रिकार्ड बनवलं होतं, बुद्धम शरणम गच्छामी. तर ते त्यांनी रिकार्ड लावायला सांगितलं, स्वतःच्या हाताने आवाज केलं आणि बुद्धम शरणम गच्छामी हे रिकार्ड वाजायला लागलं. आणि त्याच्यानंतर खुर्चीवर बसून ते तबल्याची साथ देत असताना त्यांनी त्यांचे दुसरे गुरु कोण आपले कबीर, त्यांचा दोहा म्हणला, चल कबीरा तेरा दोहा आहे, म्हणजे कबीरा माझा आता शेवटला आहे, येतो मी, असं म्हणून त्यांनी ते सुरुवात केली. बाबासाहेबाचं वजन खूप वाढलं होतं, पायाला काही बरोबर उभं राहता येत नव्हतं, डोळ्याला काय दिसत नव्हतं, दात पडल्यामुळे त्यांचं डोळ्याला परिणाम पडलेलं होतं, म्हणून ते त्यांना काहीच नाही. मग ते त्यांनी त्यांना वाटलं की साला मी एवढं मोठं असून माझी ही स्थिती आहे, मला हिंदू लोक अशा परिस्थितीत वागवतात, एवढं शिकलं असून सुद्धा आमच्या गरीब लोकांचं काय होईल, म्हणून त्यांच्या मनामध्ये एकदम काहूर माजला. माझे चार चार मुलं मरण पावले, मी इथपर्यंत रथ आणला, पण माझा येणारा समाज हा रथ पुढे नेतो की नाही नेत, मला ते एकदम चिंतित रडायला लागले. तेव्हा रत्तू म्हणाले, बाबा काय झालं? अरे बघ रत्तू, माझ्या समाजाला सांग, तुम्ही इथपर्यंत गाडा आणलेला आहे, जर तुम्हाला पुढे न्यायचं असेल तर नेऊ नका, पण मागे खिचू नका, असं वगैरे बोलून ते पुन्हा झोपले आणि ते काहूर वाजले. आणि मग 7 तारखेला नेहमीप्रमाणे 6 तारखेला माई आल्या तर बाबासाहेब एक एक पाय उशीवर आणि हात असं ठेवलं होतं. माईला वाटलं की नेहमीप्रमाणे ती बाहेर गेला, आलं तर दुधाचा ग्लास तसाच, पाण्याचा ग्लास तसाच, म्हणजे त्यांना पाणीसुद्धा मिळालं नाही. आणि ते त्या 12-1च्या नंतर त्यांना अटॅक आला आणि ते गेले.